वैभ्याने काम बरोबर केलंय. साईज खूप मस्त आहे रे ही. आईला हात डॅमेज आहे ना. इसको बोलते मलिया.
काम 25 काय?
असं तलून खायला जो फील येईल ना. अर्ध्या पाऊन तासात या माणसाने लाख 1.5 लाख रुपयाचं मासं मारलं. यांनी काहीतरी असतील 50,000 जवळ ना, त्या माणसाने 30-40 हजारचं.
कमी आहे का तो?
चौथा भुसा टाकलाय.
चौथा भुसा टाकला.
हा.
ठीक आहे, खाली झाले.
कधी टाकलं भुशी?
हा?
भुशी कधी टाकलं?
कारली सगळे.
का हो?
मासं नाही.
ए, मासं नाही, मासं नाही.
कालचं पाहिला तर जागा नव्हता तिथं.
काल काल तब्येत नव्हती ना बरी.
जागा दिसल ना तो.
का बोलता?
त्याला 30-30 किलो.
एवढं?
काय सांगतो आता?
बाबा.
झोपलाच घरी.
काल नाही ना, काल लई तब्येत खराब होती. बाबा, तुम्ही किती पकडलं मग?
2, 4, 5, 6 घेतले.
2, 4, 5, 6 मग रे. अरे भाजी भाजी तर गुतवलं पण नुसतं सांगतो 2, 4, 5, 6. ह्यो इकडे एक बी लागलाय, ह्यो इकडे एक बी लागलं. वरतो चल, वरतो चल असा. वैभ्याने काम बरोबर केलंय. लेट जाऊ दे, लेट काय तर लेट तर लेट. इकडे पण गपचूप ठेवलं.
पहिले खूपच गर्दी होती.
गर्दी गाड्या बघूनच हवालिक झाले, बोलून नुसती जाऊन होते.
कमी झालं माणसं, खूप कमी झाली.
अरे वा, मळ्याची साईज खूप मस्त आहे रे ही. आईला हात डॅमेज आहे ना. इसको बोलते मलिया.
काम 25 काय?
असं तलून खायला जो फील येईल ना. नीट लागेल आता, बरोबर नाही लागणार. अख्खे या नदीत माणसं ना माणसं आहेत.
किती पण आहे.
हा.
जागा मारून ठेवली का भुसा मारलाय?
तिकडे भुशी गाडीत घेतल्यात.
यो उंदीर बाई, उंदीर बाई यो.
उंदीरच आहे ना. कोणला आता फुकाट बघायला लागेल बिनकामी. का उंदीर दाखवतो. कुठे रे उंदीर? कोणच्याकडे? बघू ना उंदीर कुठे मोठा मल्या, कुठे तो? दाखव ना तो एक मोठा मले कांचा तरी. वो देखणे काय मेरे को. बा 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 बा, बघू.
बाय ना असा मला भेटलो मजा आहे बाई. होईल ना 100-150 ग्रॅमचा तर होईल.
बघ रे उचल बाबू फोन उचल.
आता मना भुसा टाकायला जागा नाही, गेला पुरत नाही टाकायचा. इकडे दोनच मले गाडीच घेतलं नानाने, पण इकडे काही निघत नाही. <laughs> इकडे बघ कसा काम आहे, याला बोलतात मजा. वलगन बोलते वलगन. लोकांना मासं नाही दिसावा म्हणून ते गपचूप बुरून आणतोय. म्हणजे कसा इथल्या लोकांची, म्हणजे इथल्या लोकांची नजर नको लागायला की किती मासं गुतल्यांना किती नाही. अवतारावर जाऊ नका, लय खराब आहे. इकडे गपचूप सुमडीत घेऊन आलाय, सुमडीत दाखवणार नाही किती आहेत, नंतर करायला आल्यावर. मेन बॉस होय इकडं.
हा आणि एका माझी मुलाखत
आपली इज्जत
तुझा परत टाक.
डबल डबल रेडी. भाजी झाली तरी बस ना, मले असं आहेत. भाजी झाली तरी खुश माणूस. भाजी टाकायची इच्छा आहे पण आता बघू जागा आहे का.
अरे कौशिक आता भेटला.
कसा काम
आता काय अर्धा टाकला.
देवा.
लावाय कुठे मारले?
बाबा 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 बाबा.
लावाय
तीन
एक रे मी कुठली तो या
माणसाने एवढा खतरनाक काम केलं ना, खतरनाक पैसा वसूल.
टाकायचे का?
हे मग टाकू आम्ही.
ते ना मी काढतोय.
इकडे एवढी माणसं आहेत का त्यांचा बघायला पण जायची म्हणजे.
अरे मी काढतोय ना मलेकार.
घरच्या डबा बिबा इथंच आणलाय, म्हणजे कसं घरी जायलाच नको. काय आणलं मासे आहेत का?
मटण, कोंबडा, मच्छी,
बाबा बाबा बाबा.
दारू. वाटलं
काही काही सांगत बसलं, जावाला आलं तर सांगतो.
तुला तरी कर.
बरोबर
टाइम आहे अजून 2 घंटे.
एक घंटा बरे नाही जास्त मग काही मग
अरे
चल आखातच गेलाय.
तो मोठा भुसा आहे ना, तो
चालत हो ऐक बारीक आहे पण.
मी जमीला घ्यायच्या होते ना, मच्छी आली की होती होती इकडे घे इकडे. करायला नको याव.
करायला नाही ताण पाणी.
फक्त इथं घे, ही घे ही.
टिकल्या वाई मले काचा पण आहे, जराक्ष सांभाळा. ज्याला लागलं त्यालाच लागलं, ज्यांना ज्यांना नाही लागलं त्यांना चारच करायला लागलं.
याला लागलं. अरे
आता नेहमी मासे भेटणार.
पाणी हा
चार काढायला भेटणार.
चार करावले भेटले. असं जोरात जोरात हलू मारला. आता धपाशा ना एकदम. तर आपले हुमणे बंधू काही नाही नाही करताना मारले 2-3 किलो. मला हे असं असं 4-5 तरी द्यावा गुतो बस.
तुझा दोन स्वार लागला.
विशाल भाऊ टाकले त्याच्यात.
<laughs> नुसतं बी लागलं मासं करायला.
आणि करोड
नाही मी आता आल्यावर काम नका बिनकामी.
पहिले सारखं काम झाला नाही तरी.
एवढं भेटून पण यांचं मन शांत नाही. त्या चार कार्य लागले तरी खुश होईल.
आता मारतला तर एका कोणला बातमी देतो.
<laughs> इकडे नाही तर सुर व सूर आहे. इकडे बिलागलेत माणसा, म्हणजे आहेत मासा आहेत कुठं कुठं का नाही.
बॅनाला बिला काय सांग, बॅनाला सांग, बॅनाला बॅनाला आवडीला.
बॅनर लावू. हा अच्छा अच्छा अच्छा. सगळं आवणीला लागलं तर मासांची आवणी चालू आहे.
हा हा
इकडं कचरा काढीत घेतला भुशात गुंतलेला माशांचा कचरा. इकडं देवा गणपती बाप्पा
पल्लाला
गेला का हातातल्या?
पल्लाला
आहे रे.
आणि भारी गुतवलं सगळ्यात मागं जाऊन. हो मी गेल्यावर तिथंच तसा भुसा दिला त्याच्या ताब्यात.
नको ना.
डिस्टर्ब करा, मासत नाही काढता आला पाहिजे.
वाडावरच्या भुकाची या रोडला आला तर रास काला प्याला लागला होता. लाईन चुकली माझी, लाईन चुकली.
प्रेक्षक पण इकडे आहेत बरच. असं आहेत म्हणजे प्रत्येकाला.
बाद नवीन पाहुणे आलेले जातात सध्या, गँगस्टार आहेत ते.
बाबा गँगस्टर वाढलेले आहेत अजून. मी एकच भुसा टाकलाय, एकच बस झाला.
या असा गुतलं बाई.
बाबा बाबा करला गुतला करला गुतला.
आईला काय नशीब आहे त्याचं एखादं.
काय चिच्चा, काय चिच्चा लागा नाही काय? हा अगं बये नको ना दाखवू, काला आत्म्याला जलवतो. हे असं काम आहे, भले मना लागतील नाही लागो, पण हे असं दाखवून माझी दलोत आणि फोल पैसा वसूल.
हे 700 रुपये किलो.
700 रुपये किलो.
हा,
600 रुपये किलो.
चाकलेट का पापलेट?
हे पापलेट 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 रंगीत.
पापलेट रंगीत आहेत, समुद्राचा नाही ना, नदीच आहेत ना. मग कसं विकाल आम्हाला?
500 रुपये म्हणजे
500 मध्ये किती देईन?
आहे ना, 1 किलो येते.
होतील ना 1 किलो? हा मग ठेवा ठेवा.
पापलेटांची
तिकडे एकाने भुसा काढीत घेतलाय
पापलेट बांधल बघ ते
कोणला पाहिजे?
स्पेशल. नाही ते नंतर ते अरे 500 रुपये किलोनी इकायचं ना, फेकीत घेतले.
इकडे बाटलीत मासं भरीत घेतलं. काय जिंदगी रे देवा. तेव्हा एक मल्ला टाकल्या बाटलीत.
काय झालं का रे?
फिश टँक मध्ये टाकायचे काय मल्ल्या तर.
इकडे तो आकवलं तुमच्या बाजू म्हणजे तू इकडेच येत सगळे.
आपण पण भुसा टाकलाय, पण टाकताना व्हिडिओ नाही काढली मी. जाऊ दे, जावा लागतील तेव्हाच दाखवीन आता. ही पण लोक चालली घरी. मोठा काटलाय. अशी थैली भरून चाललं ना घरी पोरा. काही नाही, अख्खी नदी खाली केली आहे.
आले काय रे?
आपल्याला काय ठेवलंय का नाही तर.
हे आले ऐक ना, हे
आता या माणसाने पण बरा काम केलंय. मल्याची साईज एक नंबर आहे. 2-3 टाकलं ना का जरा येतील हातपाव पावशेराबाद. काम 50 आहे रे बाबा.
जवळची घे ना, हे बरं घे ना, अशी कर ना.
अगा ब ब ब ब बघ बघ बघ.
बघ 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 कसं बघ,
नको ना दादूस, इथं माझ्या आत्म्याला शांती नाही ना.
असं करायचं. अशी हिला शांती पाहिजे.
मना दाखवीत घेतलाय आता, माझ्या पण लागू दे.
हा
इथं एकामेकाला मारीत घेतलाय पाखराच्या नावात मिथ्या उपटी आहेत.
अरे जगूला आणलाय, पानला आणलाय बघ.
नवीन भुसा डबल कारलाय. असं काही खपतच नाही. यो दामला नुसत्या पिशव्या भरल्यात पिशव्या. तरी बोलता मी लेट आल्या. अशा बॅगे आणल्यात पर्सनल मासं ठेवायला.
ते मागा लागला तर नाही राहता
मल्या पण चालले.
चालेल, पाणी पडता चालेल लागेल. कोण जमा झालं
<laughs> नाही माझा नाही,
बरोबर आहे का? म्हणजे काय रे तुम्ही लय
ते बघ ते त्यांचं.
तुला काय दिलं?
तुझ्या बदल.
आता फेमस म्हणजे चायनामध्ये पण बघते तुला, चायनावाला पण काय करतो कसा.
चायनावाले आव सांडलं पाहिजेत, चायनावाले आव सांडलं पाहिजेत. ये मछली तो नहीं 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 छाव में ये तो मछली छाव में. <laughs> पब्लिक गेली आता घरी, कारण एक काहीतरी टाइम असतो, त्या टायमापर्यंतच आपल्याला मासं भेटतात.
मी काहीच नाही आम्हाला जेवण सगळं आहे आमच्याकडे.
अर्धा पाऊण तास अगोदर यो पॉवर हाऊस बंद झाला, आपण लय लेट झालोय. ऑलरेडी लोक मारून गेली मासं, लोक गेलात ना, आपण आलोय.
पैसा आहे काय?
बाकीच्या लोकांना भरपूर मासं भेटलं, ते घेऊन पण गेलं नाही. आता नाही तर लेट आलं तेच आहे तिथशी. यांना भेटलं म्हणजे बऱ्यापैकी. आपल्याला एक मला गुतल्या फक्त भुशाला.
बाजू
कांदा दिसतोय का नाही माहित नाही, तब्येत नाही बरी ना. हाऊस महत्वाची आहे ना, हात पण लुला आहे एकदम, काम नाही करणार ना, सुजलाय प्लस हात, तरी पण आले. हाऊस हाऊस महत्वाचे, हाऊस. आले बोलतो 600 रुपये किलो.
600 रुपये.
मग काय कापड गेलता का तू?
अगं नाही ना, म्हणून तर विचारता हो.
लावलं ना मुलाखत घेऊन.
600 रुपये किलो. तर विचार, हा तर विचार करा, एक एक आणि 30 30 40 40 किलो मारलं तर ते झाली कमाई किती.
600 डायरेक्ट. 100 100 रुपये म्हणा. हा
हा
कमाई वाला.
बाबा, एक दिवसात अर्ध्या पाऊण तासात या माणसाने लाख 1.5 लाख रुपयाचं मासं मारलं. यांनी काहीतरी असतील 50 हजारचं ना, त्या माणसाने 30-40 हजारचं, म्हणजे बाकीचं 20-20 हजारचं मासं घेऊन चाललं. मी एक मला घेऊन कुठं अगरबत्ती लावू.
5 घेत नाही, 5 रुपये 10 रुपये 4 7 रुपये तो येऊन नाही आपला
नुसत्या अशा 10 का 15 थैल्या भरून ठेवलेल्या या नानाने, तेवढं विकलं 600 रुपये किलो मले,
बरोबर क्वार्टर पाहिजे
घेतल्या दिसलोय.
600 रुपये गाबोलीचं प्युअर एकदम गावठी नदीचं
ये ना त्याला इथं तुला जेवू जा
जिवंत.
जिवंत.
आणतो क्वार्टर येऊन जा घरी. ते 2 होती 1000 येतील, आज 500
हॅलो
अशा पिशव्या भरून काही घरी पाठवल्या, प्रत्येकाच्या गळ्यात अशी पिशवी, हे अशा पिशव्या,
जेवायला
वाजव कोण रेट काढले?
अशी एक पिशवी, तशी एक पिशवी, या बा अशा पिशव्या,
हे बघ 2 किलो होती होती ना ते 2 किलो होते मच्छी माझी, मला माहिती आहे.
हे काय करतो तू?
अशा पिशव्या, या बा याला बोलतात
मारतो
थांब का त्याच्यातच करतो.
मजा,
याच्यात लोक.
झाली दूर नाही दिला बांध.
अरे दोरीने त्याला त्याच्यात घे.
या अशी मजा.
खरोखर
अरे विकतोय ना बस.
किती मध्ये देतो?
500 रुपये.
600. काय रे?
600.
लास्ट 500.
अख्खं मले दादा ते पण रट्टे रट्टे. आता ती कशी पिशवी मला लय नाजूक वाटते म्हणून मी तिला हात नाही लावीत. मी पण नाजूकच आहे, पण काम केलंय बाई. पण काय बोलतो, 2 दिवसा 3 दिवसापूर्वी लय बेकार काम करायला होता अतुल सई. एवढा काही मासं पकडलं होतं ना, नाही नाही करताना एक एक भुशाला नाही 10 8 10 किलोच्या वरचा मल्या होता. त्या दिवशी कसा माझी तब्येत लय खराब होती, आतरूनच पकडला होता. आता बरं वाटतंय म्हणून आल्यावर हात पण फ्रॅक्चर आहे, सुजलाय मजबूत, तरी पण बोच्याला खाज मासं पकडायची माणसाची हाऊस.
आता पुऱ्याबरोबर काय लागतंय?
हा इकडे बुऱ्या का मारून शिकारीत घेतलात.
अरे, दोरी गेली का?
आपल्याला काय मासं गुततील ना गुततील, लोकांना गुतलं, लोकांचं दाखवलं तुम्हाला. आपण थोडा लेट झालो, पॉवर हाऊस बंद झालं ना लगेच भुशी टाकायला लागतं. पॉवर हाऊस बंद वाटलं, लय लेट आलो. लोक मासं पकडून गेल्यावर आलो. तो काही लय भयंकर मासं मारून गेलो. मला फोन लय लेट आला. ऐक, हात दुखतोय पक्का. काही लोक पक्क मासं मारलं. आता विचार करा, 80% होती पब्लिक गेलेली. आता नाही नाही करताना 95% पब्लिक गेले ना, आम्ही 4-5 जण राहिलो फक्त. तर फायनली मी एवढं पकडलं मासं, मी नाही पकडलं, या काकांनी पकडलं. एवढे आहेत. किती होतील? 7-8 किलो.
बोल किती
हा, माझ्या नशिबाला एवढं मासं कधी येतील? माझ्या भुशाला फक्त 2 मल्या गुतल्या.
बागायची.